नमस्कार, तुमचं सगळ्यांचं the Marathi home या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर गुड मॉर्निंग. आजचा जो व्हिडिओ आहे तो मॉर्निंगपासून सुरू झाला आहे. तर प्रत्येकाचं जे daily routine आहे ते त्यांच्या सोयीनुसार असतं, जसं तुमचं आहे तसंच माझं देखील आहे. सध्या विंटर सीझन सुरू आहे आणि ओमची शाळा एरवी नेहमी दुपारूनच असते, मग त्यामुळे सकाळी लवकर उठून डबा करणं, त्याला स्कूलला पाठवणं या गोष्टी नाही आहेत. त्यामुळे मग मग आम्ही सकाळी अगदी आरामात उठतो, म्हणजे सात साडेसातच्या दरम्यान मी उठते, कारण की रात्री देखील झोपायला बराच उशीर होतो. त्यामुळे सकाळी थंड गुलाबी थंडी असल्यामुळे, थंड वाटत असल्यामुळे मग उठायचा अगदी कोणाचाच जीव होत नाही. त्यामुळे मग मग सकाळी सात साडेसातच्या दरम्यान आम्ही उठतो. मग त्यानंतर माझं जे मॉर्निंग रुटीन आहे ते सुरुवात होते त्याला. आता माझे जे मिस्टर आहे सध्या एक दोन दिवसासाठी बाहेर गेले आहेत, त्यामुळे मी आणि ओमच आहोत. तर मी उठल्यानंतर ओम देखील इकडे तिकडे लगेच सुरुवात होते की मम्मी उठली म्हणजे मी पण आता उठायला हवं. परंतु मी त्याला तेच सांगते आहे की तू अजून थोडा वेळ झोप, तोपर्यंत मी माझे जे सकाळचे काम आहेत ते करून घेते. उठल्यानंतर मग मी माझं जे सकाळचे सगळे कार्यक्रम असतात ते आटोपून झाले की मग किचनमध्ये येते आणि मग माझ्या दिवसाचीही सुरुवात होत असते. किचनमध्ये आल्या आल्या मग दूध बाहेर काढायचं फ्रीजमधून चहासाठी. त्यानंतर मग एक कप गरम पाणी प्यायचं, कारण की आता थंड थंड आहे बाहेर, खूप हिवाळा आहे, त्यामुळे मग मी गरम पाणी पिते. आणि सगळ्यात पहिले माठात पाणी भरून घेते, कारण की सकाळी पाणी येतं, मग त्यामुळे मग लगेच मी जे मशीनचं पाणी आहे ते माठात सुरू करून देते. त्यानंतर सगळ्यात पहिला जे आहे ते म्हणजे एक कप चहा, कारण की चहा पिल्याशिवाय माझ्या दिवसाची सुरुवात होत नाही. माझे असे बरेच डेली व्हिडिओज आहेत, त्यामध्ये तुम्ही बघतच असणार की सगळ्यात पहिले मी उठल्या उठल्या सगळं झालं की चहा घेते, त्यानंतरच मग दिवसाच्या कामाला सुरुवात करते. आता मी हा बऱ्याच जण म्हणतात की तुमचा दुसरा बेडरूम आम्हाला दाखवा, तर हा आहे आमचा दुसरा बेडरूम. इथे सिंगल बेड आहे आणि ऑफिस सेक्शन आम्ही इथे केला आहे, कारण की दोन दिवस माझे मिस्टर वर्क फ्रॉम होम करतात, त्यामुळे मग ऑफिस आहे सेक्शन आहे, सिंगल बेड ठेवला आहे आणि एक कपाट आहे मोठं, आणि शिवाय लायब्ररी देखील या रूममध्ये आम्ही केलेली आहे. विशेष असं दाखवण्यासारखं काही नाही, कारण की बराच पसारा देखील दि ओम इथे दिवसभर करत असतो, त्यामुळे मग मी सहसा हा जो रूम आहे तो व्हिडिओमध्ये दाखवत नाही.
परंतु आज काय केलं की आज बरेच मला कमेंट्स पण यायचे की तुमचं एक दुसरं बेडरूम पण आमच्यासोबत शेअर करा. तर त्यासाठीच मग मी आज विचार केला की थंडी पण आहे, हॉलमध्ये जरा था जास्तच थंडी वाजते, कारण की हॉलची खिडकी खूप मोठी आहे आणि हवा देखील भरपूर त्या खिडकीतनं येतं. त्यामुळे मग मी या बेडरूममध्ये आले आहे आणि मग चहा घेते आहे. शिवाय ओम देखील या वेळेपर्यंत उठून गेलेला होता आणि तो इथेच बसून माझ्याशी गप्पा मारत होता. आमचं हेच बोलणं सुरू होतं की आज स्कूलला कुठले बुक्स वगैरे न्यायचे आहेत, कारण की सध्या ॲन्युअल डेची प्रॅक्टिस सुरू होती. ॲक्च्युली ॲन्युअल डे झालेला आहे, पण जो जेव्हा मी हा व्हिडिओ शूट केला तेव्हा त्याची स्कूलमध्ये ॲन्युअल डेची प्रॅक्टिस होत होती आणि जे त्याचे दिवसभराचे जे पुस्तकं वगैरे न्यायचे होते ते देखील बरेच कमी होते. त्यांच्या व्लॉगमध्ये ते अपडेट करायचे की कोणते बुक्स आणायचे आहेत वगैरे, तर तेच बोलणं त्याच्याशी सुरू होतं. त्यानंतर मला अचानक आठवलं की आमच्याकडे एक छानसं मराठी बुक आहे, तर ते वाचूया. एरवी मला वाचायला खूप कंटाळा येतो, मी वाचत नाही, कंटाळा करते, परंतु आज माहिती नाही की आज चला छानपैकी एक पुस्तक वाचूया. चार पाच पेज मी पुस्तकाचे चहा पिता पिता वाचले. अगदी इंटरेस्टिंग असं पुस्तक आहे आणि हे पुस्तक मी नक्कीच फिनिश करणार आहे, कारण की खूप छान असं दिलेलं आहे पुस्तकात देखील. त्यानंतर पंधरा ते वीस मिनटं मग मी असेच चहा पिता पिता पुस्तक वाचवण्यात घालवले, कारण की जास्त असं काही करायचं नव्हतं आज, स्वयंपाक देखील जास्त नव्हता. मी आणि ओम आहोत, त्यामुळे मग फक्त आमचं लंच आणि ओमचा टिफिनच मला करायचा होता. आता इथे ओम आला आणि मी ओमला सांगितले की माझ्याजवळ बस आणि मला मराठी वाचून दाखव. ओ ओम कंटाळा करत होता की मला वाचायचं नाही, पण त्याला म्हटलं एकदा आपण प्रॅक्टिस तर करूया. त्याला चांगल्यापैकी मराठी आणि हिंदी वाचता येतं, इंग्लिश मिडियमला जरी असला तरी त्याला चांगल्यापैकी हिंदी आणि मराठी वाचता देखील येतं. तर मी त्याला इथे ते सांगते की तू चार पाच ओळी वाचून दाखव मला, तुला वाचता येत आहे की नाही. पण तो म्हणतोय की नाही प्लीज मम्मा मला वाचायचं नाही, मला कंटाळा येतोय. पण मी त्याला सांगितलं बेटा चार पाच पेजेस, चार पाच ज्या ओळी आहेत त्या देखील वाचून बघ, तुला येतं की नाही का विसरलास. तर या ठिकाणी आमचं हेच चाललं आहे की ओम वाचून दाखव वगैरे म्हणून. आता बरेचसे जण असं म्हणतात की तुमच्या मुलांना तुम्ही इंग्लिश मीडियमला घालतात, मग त्यांना मराठी आणि हिंदी वाचता येत नाही. अगदी बरोबर आहे, त्यांना मराठी आणि हिंदी वाचण्यामध्ये थोडासा प्रॉब्लेम येतो, पण तुम्ही घरी बसून जर तुम्ही त्यांच्या आपल्या मातृभाषेविषयी, आपल्या राष्ट्रभाषेविषयी जर त्यांना माहिती दिली, त्यांना त्यांच्याकडनं वाचन दररोज जर करून घेतलं तर तुमचे मुलं देखील अगदी अस्खलित मराठीत आणि हिंदीमध्ये बोलू शकतात आणि ते वाचू देखील शकतात. त्यानंतर मग मी बेडरूममध्ये आली. आंघोळीच्या अगोदर मी सगळ्यात पहिले बेडरूम सेट करून घेणार आहे, कारण की बेडरूम जर एकदा सेट झालं तर दिवसभर बेडरूमकडे बघण्याची गरज नसते. त्यामुळे मग मी बेड आता नीटपैकी व्यवस्थितपैकी सेट करून घेणार आहे.
आता सध्या मी जरा थंडीसाठी जाडसर पडदे लावले आहेत, त्याच्यामुळे थंडी आणि उजेड देखील कमी येतं. आणि सध्या मुंबईला इतकी गरज नाही की ब्लँकेटच पंगरले पाहिजे म्हणून ह्या जाडसर गोधड्या आम्ही पंगरतो. अगदी व्यवस्थितपणे गोधड्यांनी देखील जी थंडी आहे ती राहते. आणि दर एरवीसुद्धा बारा जे महिने आहेत ते आम्ही गोधडीच पंगरतो, त्याशिवाय आम्हाला झोप लागत नाही. त्यामुळे बरेचसे जण आता कमेंट्स देखील करतात, आता हिवाळा आहे, थंडी आहे, मग तुम्ही ब्लँकेट्स का काढत नाही? तर प्रत्येकाची ही आवड असते, तुम्हाला कुठल्या अंथरुणामध्ये कम्फर्टेबल आहात, तुम्हाला कुठल्या अंथरुणामध्ये अगदी व्यवस्थितपणे झोप लागते, शांतता मिळते, हे प्रत्येकाच्या वैयक्तिक अनुभवावरती अवलंबून असतं. त्यानंतर मी बेडरूम सेट करून घेणार आहे, कारण की एकदाचं बेडरूम सेट झालं म्हणजे दिवसभर मी यामध्ये काम देखील करू शकते. ओम देखील बराच वेळ बेडरूममध्ये घालवतो, खेळतो देखील, अभ्यास देखील करतो. मग त्यामुळे मग सगळ्यात पहिले मी बेडरूम सेट करून घेणार आहे, कारण की बराच पसारा ते रात्रभरात उशा इकडे तिकडे झालेल्या असतात, पंघरायच्या गोदड्या इकडे तिकडे झालेल्या असतात, बेड्स बेडशीट देखील विस्कटलेलं असतं, त्यामुळे मग मी त्याला सेट करून घेणार आहे. त्याचबरोबर दररोज जे बेड आहे ते सेट करण्यापूर्वी मी थोडंसं त्याची जी डिझाईन वगैरे आहे ती पुसून काढते, कारण की बरीच धूळ या ठिकाणी बसते. त्यानंतर हा सॉफ्ट ब्रश मी घेतला आहे, त्याच्याने याला मी असं झाडून काढणार आहे, कारण की केस वगैरे पडलेले असतात आणि दररोज व्हॅक्यूम क्लीनर लावून असं दररोज साफ करणं काही एवढं वेळ मिळत नाही, जमत नाही. त्यामुळे मग मी असं सॉफ्ट ब्रशने एकदा त्याला झाडून काढणार आहे, म्हणजे जे काही केस वगैरे पडले असतील बेडवरती, बेडशीटवरती, उशांवरती, ते देखील क्लीन होऊन जातील. आता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दाखवेलच की या ब्रशचा काय फायदा नेमका होतो. आणि जास्त तुम्हाला असं झटकून पूर्ण बेडशीट झटकावं लागत नाही, काढून पुन्हा लावावं लाग लागत नाही, कारण की किंग साईजचा बेड आहे, सारखं बेडशीट बाहेर काढून त्याला झटकून पुन्हा ते लावणं अवघड होतं. त्यामुळे मग मी अशी ट्रिक यूज करते की सॉफ्ट ब्रश आहे त्याच्याने उशा वगैरे असेल, बेड वगैरे असेल तो झाडून काढते, म्हणजे त्यामध्ये अडकलेला जो कचरा आहे, बेडशीटवरचा कचरा आहे किंवा जे केस वगैरे पडलेले असतात ते देखील यामुळे क्लीन होऊन जातं. आता तुम्हाला एक छोटासा डेमो मी इथे दाखवते. इथे माहिती नाही कॅमेरामध्ये केस पडलेले कॅप्चर होत आहे की नाही, बेडशीटवरती काही द दोरे वगैरे आहेत, जो आपण दोरा वगैरे कपड्यांचा पडलेला आहे तो इथे बेडवरती पडलेला होता. मी असं बे जो ब्रश आहे त्याच्याने झाडून घेतला आणि तुम्ही बघू शकतात की क्लीन झाला आहे.
आणि हे बघा, इथे बेड तुम्हाला बघू शकता, ब्रशमध्ये केस आले आहेत. म्हणजेच जो मी या ब्रशने जो बेड वगैरे झाडून घेतला आहे त्यामुळे सगळे जे केस आहे बेडवरचे पडलेले ते क्लीन झाले आहे. त्यानंतर मग हा ड्रॉवर सेट असेल किंवा हे माझा ड्रेसिंग टेबल आहे त्याला देखील मी याची डस्टिंग करून घेते, क्लीन करून घेते. त्यामुळे देखील हा लवकर स्वच्छ राहतो. आणि असं जर daily routine तुम्ही पाच दहा मिनटाचं क्लिनिंगसाठी जर दिलं तर तुम्हाला जास्त क्लिनिंग तुमच्या घरामध्ये करावी लागत नाही. जास्त वेळ देऊ नका, अगदी दहा मिनटं जरी दिले तरी भरपूर होतात. दहा मिनटात तुम्ही बऱ्याच ठिकाणची क्लिनिंग करू शकता, डस्टिंग करू शकता. दररोज सगळ्याच गोष्टी क्लीन करणं, डस्टिंग करणं शक्य होत नाही, कारण की इतका वेळ कोणाचकडे आजकाल नाही आहे. त्यामुळे मग जितका वेळ तुम्हाला मिळेल तितक्या वेळात तुम्ही सगळं जो तुमचं घराचं क्लिनिंग डस्टिंग आहे ते मॅनेज करून बघा. आता आंघोळीला जाण्या अगोदर मग थोडेसे काही बेसिक कामं असतात, जसं की डस्टबिन वगैरे घ्यायला येतात. आमच्याकडे ओला कचरा आणि कोरडा कचरा वेगळा द्यावा लागतो. कोरडा कचरा आहे तो मी वेगळ्या पिशवीत देते आणि ओला कचऱ्याला अशी डस्टबिन डस्टबिनला पिशवी लावून घेते आणि मग यामध्ये ओला कचरा देत असते. त्यानंतर मग मी आंघोळीला गेली आणि आंघोळ वगैरे झाल्यानंतर मग आजच्या दिवसाची माझी सुरुवात होणार आहे. आता दररोज होममेकर जरी असलं तरी प्रेझेंटेबल राहिलं पाहिजे असं माझं पर्सनल मत आहे. तर माझ्यासोबत मी तुम्हाला एक छोटंसं माझं स्किन केअर रुटीन शेअर करणार आहे. आता इथे तुम्ही बघू शकतात की व्हिडिओ शूट करताना केवढी ॲडजस्टमेंट करावी लागते. मागे व्हिडिओ हेडफोन मी मागे खिडकी जो खिळ्याला अडकवला होता तो काढला, कारण की व्हिडिओमध्ये तो अगदी व्यवस्थितपणे स्पष्टपणे दिसत होता आणि त्यामुळे मग मी त्याला काढून घेतला. आणि तुम्ही आरशात देखील बघू शकतात मी ट्रायपॉडवरती मोबाईल लावला आहे आणि तुमच्यासोबत हा व्हिडिओ शूट करते आहे. त्यानंतर मग मी बेसिक मॉइश्चरायझर वगैरे लावून घेतलं. हाताला देखील मी बॉडी लोशन वगैरे लावून घेते, कारण की माझे जी स्किन आहे ती ड्राय खूप होते हिवाळ्यामध्ये, त्यामुळे मग चेहऱ्याला ओठांना हायड्रेट ठेवणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर केस वगैरे सगळे विंचरून वगैरे झाले की मग दिवसभरासाठी मी तयार होणार आहे. जरी मी घरी असत असले तरी मी व्हिडिओसाठी काही ना काही शूट करत असते, त्यामुळे मग मी थोडीशी ह रोज हलकीशी तयार होतच असते. रोज फाउंडेशन लावून मेकअप लावून तयार होणं म्हणजेच आपण अगदी व्यवस्थितपणे प्रेझेंटेबल दिसणं असं नाही आहे. तुम्ही अगदी बेसिक जरी मेकअप केला, म्हणजे जसं ही पावडर मी तुम्हाला दाखवते आहे, कुठलाही हा स्पॉन्सर व्हिडिओ नाही आहे किंवा पार्टनरशिपचा व्हिडिओ नाही आहे, फक्त ही जी पावडर आहे पॉन्ड्सची ती खूप चांगली आहे, लूज पावडर आहे. याचे जे रिझल्ट आहे ते मला आवडले आहेत, त्यामुळे मग मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे प्लीज हा कुठलाही स्पॉन्सर व्हिडिओ नाही असं समजू नका.
तर ही जी पावडर आहे अगदी छान टेक्स्चर पावडर आहे. अगदी मेकअप जरी नाही केला, म्हणजे फाउंडेशन किंवा बेस जरी नाही लावला, फक्त ही जरी पावडर लावली तरी पुरेशी होते. त्यामुळे मग मी आता सध्या ही पावडर जी आहे लूज पावडर त्याचा वापर करते आहे. अगदी छान आहे, लाईट वेट आहे, कुठलाही केकीपणा तुमच्या चेहऱ्यावरती दिसत नाही. जर तुम्हाला डेली यूजसाठी जर वापरायची असेल तर अगदी परफेक्ट प्रॉडक्ट आहे. त्यानंतर मग मग घड्याळ, बांगडी वगैरे घालून, टिकली वगैरे लावून मग मी आता दिवसाला सुरुवात करणार आहे. आपण नोकरीला जात नसलो, घरी असलो तरी आपण काही ना काही घरासाठी करत असतो. व्हिडिओज वगैरे माझ्यासारखे जर तुम्ही बनवणार बनवत असणार तर घरात अगदी व्यवस्थितपणे प्रेझेंटेबल राहा आणि मग तुम्ही बघू शकता की तुमच्यामध्ये एक पॉझिटिव्हिटी राहते आणि दररोजची कामं करण्यामध्ये देखील मजा येते. जर अगदी आपण गबाळ्यासारखं राहिलं तर आपल्याला देखील कंटाळा येतो आणि घरच्या लोकांना देखील आपल्याकडे बघून कंटाळा येतो. त्यामुळे व्यवस्थितपणे प्रेझेंटेबल राहा म्हणजे तुम्हाला छान वाटेल. त्यानंतर कपडे वगैरे मी मशीनला लावून देणार आहे. जोपर्यंत मशीन होतो तोपर्यंत मग माझा स्वयंपाक करून होईल. त्यामुळे मग आंघोळ झाल्या झाल्या माझी आणि ओमची आंघोळ झाल्या झाल्या मग मी मशीन लावून देते. म्हणजे एक काम मशीनचं जे आहे कपडे धुण्याचं ते एका बाजूला होत राहतं आणि दुसऱ्या बाजूला आपली जी कामं आहेत ती सुरू राहतात. त्यानंतर मग मी देवपूजा करून घेणार आहे. दिवा वगैरे लावून झाला, फुलं वगैरे वाहून झाली की मग मी देवाची पूजा करून घेते. ओम लहान होता त्यामुळे मग मी जो देवघर आहे ते खाली ठेवलं नव्हतं, कारण की ओम बऱ्याच वेळा देवघरातले देव बाहेर काढून घ्यायचा आणि दिवा देखील लावलेला असायचा, त्यामुळे जर त्याच्या हातावरती पडला तर चटका लागण्याची भीती होती. त्यामुळे मग मी देवारा असा वरतीच भिंतीवरती लावला आहे. बरेचसे जण म्हणतात की देवघर भिंतीवरती लावायला नको, परंतु सध्या आमच्या घरात जागा नाही आहे, त्यामुळे मग मी देवघर असं वरतीच लावलं आहे. आणि ओम अजूनही एवढं त्याला समज नाही आहे, त्यामुळे मग जोपर्यंत थोडासा मोठा होत नाही तोपर्यंत मग मी असं विचार करते की देवघर हे भिंतीवरतीच लावलेलं असावं. एरवी त्याला जागा नाही आहे, नाही तर पा पायात येण्यापेक्षा असं भिंतीवरती जर लावलं तर त्याची व्यवस्थितपणे आप आपण मॅनेज करू शकतो, त्याची काळजी घेऊ शकतो. अशा प्रकारे जो आजचा जो व्हिडिओ आहे अगदी मोठा झाला आहे. फक्त इतके चार पाच दिवसभरातली सुरुवातची मी दाखवले, त्याच्यातच पंधरा ते वीस मिनटं गेली आहे. अजून जर व्हिडिओ पुढे दाखवला तर तो खूप लेंदी होईल आणि तुम्हाला बघायला देखील खूप बोरिंगचा होईल. त्यामुळे आजचा जो व्हिडिओचा हा जो पार्ट आहे, पहिला पार्ट, तो मी इथेच फिनिश करणार आहे. पुढच्या पार्टमध्ये मी पुढचं जे माझं रुटीन आहे ते तुमच्यासोबत शेअर करेल, त्यामुळे नेक्स्ट जो व्हिडिओ आहे तो नक्की बघा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, खाली कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.